क्वालिटी इचलकरंजीमध्ये प्रथमच. छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची. महाराष्ट्र शासन व Bar Council of India, Delhi मान्यता प्राप्त. प्रशस्त मूट कोर्ट, विद्यार्थी सहाय्यक केंद्र, मोफत कायदेशीर सहाय्यक केंद्र, लॉ कॉलेज आता आपल्या शहरात. इचलकरंजी परिसरात पहिल्यांदाच विधी शिक्षणाची सुवर्ण संधी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नावाने सुसज्ज आणि दर्जेदार विधी महाविद्यालय आता कोरोची येथे सुरू होत आहे. कायदा व बीसीआय मान्यताप्राप्त महाविद्यालय, अनुभवी व कायदेतज्ञ प्राध्यापक, मूट कोर्ट, मॉक ट्रायल्स व न्यायालयीन प्रत्यक्ष अनुभव, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन व इंटर्नशिप संधी, मोफत कायदेविषयक मार्गदर्शन केंद्र, विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी विशेष उपक्रम. कायद्याचे शिक्षण आता सर्वांसाठी. बारावी नंतर थेट पाच वर्षांचा course B A L L B. कोणत्याही शाखेतील पदवीधरांना तीन वर्षांचा कोर्स एल एल बी. कोणत्याही वयात कधीही कायद्याचे पदवीधर होता येते. बन प्रवेश सुरू, आजच नाव नोंदवा. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज विधी महाविद्यालय, कोरोची, ता हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. इचलकरंजीपासून अवघ्या काही मिनिटांवर. संपर्क नऊ नऊ सहा शून्य आठ शून्य दोन तीन एक आठ, नऊ नऊ दोन दोन आठ तीन सहा आठ सात, चार चार नऊ चार आठ तीन शून्य सहा सहा पाच चार, चार नऊ दोन एक शून्य दोन तीन एक सहा. कायदा शिकून समाजसेवा करा. यशस्वी भविष्याची वाट येथेच सुरू.
इचलकरंजी महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या प्रभाग क्रमांक अठ्ठावीस गुरुकन्नन नगर परिसरात मागील अनेक वर्षांपासून प्रभागातील नागरिकांना नागरी सुविधांसाठी संघर्ष करावा लागत आहे. वारंवार मागणी करून देखील प्रभागातील अनेक कामे प्रलंबित आहेत. त्याचाच एक भाग गुरुकन्नन नगर मठ ते गल्ली नंबर आठ पर्यंत निकृष्ट दर्जाचे सिमेंटचे रस्ते कामकाज. दोन वर्षात रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली पाहायला मिळत असून आज प्रभागातील नागरिकांच्या वतीने प्रशासनाविरोधात निषेध व्यक्त करण्यात आला. मुख्य रहदारीचा रस्ता असल्याने सतत रस्त्यावर खड्यांमुळे पाणी साचून राहत आहे. गजबजलेली लोकवस्ती, सर्वत्र चिखल, ज्येष्ठ नागरिकांना होणारा शारीरिक त्रास इत्यादी समस्यांना रोजच सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे प्रभागातील नागरिकांच्या वतीने आज पालिका प्रशासनास माननीय आयुक्त सो सो पल्लवी पाटील मॅडम यांच्यातर्फे बांधकाम विभाग प्रमुख श्री महेंद्र क्षीरसागर यांना निवेदन देण्यात आले. पाहणीअंती लवकरच डांबरीकरण करण्याचे आश्वासन यावेळी देण्यात आले. यावेळी उपस्थित श्री बाबू डिगसकर, श्री निखिल जमाले, श्री मनोज खोत, श्री सचिन जाधव, श्री सागर टेंबुगडे, श्री सूरज गायकवाड, श्री सोन्या साळुंखे, श्री आदित्य गुंजकर, श्री राजू कदम, श्री स्वप्नील राऊत आदींसह नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज वार्ड नंबर तेरा, प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मध्ये इचलकरंजी जी नगरपालिका ही महानगरपालिका झालेली आहे, तरी आमच्या भागातील सर्वांची मागणी, महिला वर्ग असतील, जेंट्स वर्ग असतील, ज्येष्ठ वर्ग असतील, त्या रस्त्याची मागणी गेले पाच वर्ष झाले होत आहे. पण प्रामुख्याने ह्यामध्ये कुठलीही मागणी आम्ही वारंवार निवेदन देऊन महापालिकेला रस्त्याची मागणी करत असताना कोणतीही दखल घेतली नाही. तरी सदरची कामाची निवेदन दखल घेण्यासाठी आज या रस्त्यावर आम्हाला इथं उतरावं लागत आहे. कारण की या रस्त्यामध्ये खड्डे किती आणि रस्ता किती हेच लोकांना कळत नाही. ज्येष्ठ ज्येष्ठ महिलांना, ज्येष्ठ माणसांना तिथं अं, कंबरदुखीचा, गुडघेदुखीचा गाडीवरनं जात असताना त्रास होत आहे. तरी आमची प्रामुख्याने मागणी अशी आहे की इचलकरंजी शहरातील महानगरपालिका वार्ड नंबर तेरा आणि प्रभाग क्रमांक अठ्ठावीस मधील सर्व भागातील नागरिकांच्या वतीने मागणी अशी आहे की रस्ता उकरून अ, सिमेंटचा नाही तर डांबरीकरण करण्याची मागणी आहे आणि ते डांबरीकरण लवकरात लवकर पूर्ण करावे. अन्यथा जर रस्ता या येत्या एक महिना जर नाही झाला तर महानगरपालिका अ, महानगरपालिका नि- निषेध करून त्या अ, महानगरपालिका दारात उपोषणचा इशारा देण्यात येईल.
ओम शांती. गुरुकन्नन नगर येथील प्रभाग क्रमांक तेरा आणि वार्ड क्रमांक बारा काय अठ्ठावीस येथे रस्त्याचे काम अगदी बेफिकिरीनं केलं आहे, तरी खास तरी जास्त पडल्यात आणि वयोवृद्ध व लेडीज व पुरुष जास्त आहेत, तरी त्यांना गुडघ्याचा व कंबरदुखीचा अतिशय त्रास होत आहे. तरी येथील रस्ता उकरून डांबरीकरण करावे ही कळकळीची महानगरपालिकेला माझी व महिलांची, सगळ्या नागरिकांची अं, नागरिकांच्या वतीने कळकळी कळकळीची विनंती आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.